मित्रांनो, वियोगी महाराजांच्या गावात म्हणजेच उमाळीला आपल्याला जायचं आहे आणि आपला प्रवास सुरू झालेला आहे कल्याण स्टेशनपासून. तर सर्वात आधी तर आपल्याला ट्रेनने मलकापूर स्टेशनपर्यंत जायचं आहे. मलकापूर स्टेशनपासून उमाळी गाव हे 11 ते 12 किलोमीटर अंतरावरती आहे. तर तो प्रवास आपण बाईकने करणार आहोत. गावामध्ये शिरताच डाव्या बाजूने आपल्याला हनुमानजींचं एक मंदिर दिसतं. गावापासून थोड्याच अंतरावरती वियोगी महाराजांचा खूपच सुंदर असा आश्रम आहे. तर चला सर्वात आधी त्या आश्रमाला भेट देऊया.
वाट पाहुनी नयन हे थकले, वाट पाहुनी नयन हे थकले, धावून या हो दयाळा त्या हो दर्शन तव भक्ताला, भक्ताला दर्शन तव भक्ताला द्या हो दर्शन तव भक्ताला. वाट पाहुनी नयन हे थकले, वाट पाहुनी नयन हे थकले, धावून या हो दयाळा द्या हो दर्शन या भक्ताला, द्या हो दर्शन या भक्ताला, द्या हो दर्शन या भक्ताला.
वियोगी महाराजांनी केलेले काही कार्य, समाज सुधारणा किंवा लोकांना जागृत करण्यासाठी जे काही कार्य केलेत त्यापैकी काही कार्य दर्शवण्यासाठी या आश्रमात जागेजागेवरती अशा प्रकारे चित्र लावलेत. सर्वात आधी तर प्रश्न पडतो की वियोगी महाराजांना वियोगी हे नाव कसं मिळालं असेल. तर चला ती छोटीशी माहिती जाणून घेऊया. समर्थांचे मूळ घराणे हे राजस्थानमधील, पण 3 पिढ्यांपासून त्यांचे वास्तव्य मात्र उमाळी गावात आहे. आमंत्रणावरून ते राजस्थानला गेले. तेथे रामलीला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. रामलीलामध्ये महाराजांनी सीताची भूमिका केली. ती भूमिका त्यांनी जीव ओतून समरस होऊन केली. साक्षात सीताच उभी केली. अगोदरच ईश्वर समर्पित भावना, काया वाचा मने सर्वांग पवित्रता, प्रभुनाम त्यांच्या रोम रोमात भिनलेले होते. म्हणून की काय, भूमिका खूप जिवंत आणि हुबेहूब वाटली. अनेकांचे डोळे पाणावले. यावर बेहद खुश होऊन जोधपूर महाराजांनी त्यांना वियोगीरत्न म्हणून पदवी देऊन सन्मानित केले. तेव्हापासून समर्थ वियोगीरत्न म्हणून प्रसिद्ध झाले. मित्रांनो, सध्या आपण गावात आलोय, म्हणजेच उमाळी गावात आलोय आणि हेच ते ठिकाण जिथे वियोगी महाराज राहायचे. जे आपल्याला मंदिर दिसते किंवा देऊळ दिसते, त्याच्या मागे जे घर आहे तिथे वियोगी महाराज राहायचे.
मित्रांनो, आता ज्या आश्रमात आपण गेलो तो नवीन बांधलेला आश्रम आहे, पण जे जुना आश्रम आहे ते गावापासून काही किलोमीटर अंतरावरती आहे. तिथे वियोगी महाराज तप करण्यासाठी जायचे. अजून इथे एक गोष्टसुद्धा सांगली जाते की इथे शेती करताना पाण्याची कमतरता होती खूप. तर शेतकरी बांधव जे होते ते शेती नाही करू शकत होते, कारण पाऊससुद्धा पडत नव्हता आणि विहीर त्यांनी खोदली आधी, पण त्या विहिरीला पाणी लागलं नाही. मग त्यांनी महाराज जे तप करत होते म्हणजे शेतकरी, ते महाराजांकडे गेले, त्यांना विनवणी केली. तर महाराजांनी त्यांना म्हटलं की ही जे विहीर आहे थोडीशी अजून खोल खोदा. 80 ते 90 फूट त्यांनी खोदली, पण विहिरीला पाणी काही लागलं नाही. तेव्हा महाराज पूर्णा माता जे आहे तिथे दर्शनाला गेले. पूर्णा नदीला म्हटलं की माते, मी तुम्हाला घ्यायला आलो आहे, माझ्या शेतकरी बांधवांना पाण्याची गरज आहे. तेव्हा त्यांनी नदीला विनवणी केली. असं म्हटलं जातं की त्यांनी पूर्णा नदीच्या पाण्याला त्या विहिरीत आणले. तर अशी आख्यायिका इथे सांगितली जाते आणि ती विहीर आजसुद्धा इथेच आहे. तर हीच ती विहीर आहे मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो. तर वियोगी महाराजांबद्दल आपण जेव्हा माहिती गोळा करत होतो तेव्हा आपल्याला समजलं की जे महाराजांचे लहानपणीचे मित्र आहेत ते आपल्याला भेटले गावात आणि ते गावातच राहतात. तर आपण त्यांची थोडीशी माहिती करून घेऊया. नमस्कार आजोबा, तुमचा आणि महाराजांचा संबंध काय आहे ते आम्हाला थोडक्यात सांगा.
थोडक्यात काय, बचपनपासून खेळगडी आम्ही लहान असतानाच खेळगडी होतो. शाळेत जाताना त्याच्या मित्र झालो. शेवटी ते भजनाला लागले तरी मित्रच, भागवताला लागले तरी मित्रच. ते या गावातून निघून गेले त्या दिवसपासून त्याचा आपला संबंध अंतरला. नाही तर तदलोक बिलकुल रोज दिवस निघाला म्हणजे दर्शनाला यायचं आपण, कारण त्याच्या चरणाशी आपल्याला जागाच दिसेना.
मग महाराजांची आणि तुमची ओळख कधीपासून आहे आणि किती वर्ष तुम्ही सोबत होते?
बचपनापासून 5 वर्षाचा समज झाला तरीपासून आम्ही खेळगडीच. अंगण आमचं एकच त्याचं, कारण पटांगण मारुतीच्या समोर होतं.
हम्म. हम्म.
पुढे मग गल्ली मोकळी, ते आले की गल्ली, तर आम्ही बाहेर निघलो की गल्ली. खेळ एका ठिकाणी काशीनाथ भटजीचे पोरं 5 होते, पाचवी जसे अजून बी खेळगडी आम्ही आहेच, अजून बी विसरत नाही ते. सगळ्या गावाला विसरतील पण आम्हाला नाही. सण तिवार असो ते बी आपल्याला सोडून खात नाही. सकाळी नाश्ता त्याले झाला कधी तर आपल्या बशी भरेल बोलायला तर चाललं, एवढ्या लोक प्रेम होतं.
हम्म. मग म्हटलं जे वियोगी महाराज होते आपले, ते वियोगी महाराज महाराज कधी झाले आणि त्यांचं खरं नाव काय आणि त्यांचं नाव वियोगी असं कधी पडलं?
लक्ष्मण नाव द्यायचं, समजले का?
हम्म.
ज्यावेळेस त्याने छापले पुस्तकं भजनाचे, त्यावेळेस त्याच्यात लिहिल्या गेलं योगी भागवत सुरू आहे आपलं गावगाई म्हणून, समजलं?
हम्म.
कारण वयाच्या 16व्या 18व्या वर्षी 19 वर्षात त्यानं पुरा अभ्यास केला आणि तयार केले. मग 20-22च्या पुढे तर धकले आठवून, समजलं? कारण लोकांना तकलीफ दिली, त्यांचे पसंत होत नाही. कारण सांगला तसा वागला पाहिजे फक्त, नाही तर इकडे ऐकायचं आणि तिकडे काही करायचं.
महाराजांचा एक असा प्रसंग सांगा जो कदाचित फक्त तुम्हालाच माहिती असेल.
याचे गुह्य आपण काय सांगू शकतो? समजलं का? त्यावेळी सगळ्याला शांती दिली, फक्त शांत शांत. लोक कामापुरते शांत राहायचं आणि साधायचं, साधलं की बाजूला व्हायचं, असे लोक. अजून बी तेच आहे.
आता शेताबद्दल सांगा तुम्ही.
शेती म्हणजे 25 एकर बॅजी महाराजांचे आजोबा होते, तर मारवाडी मेला त्या कार्यामध्ये त्यानं ते 25 एकर बक्षीस खर्च करून दिलं, 25च्या 25 दान दिलं आहे. आणि मग
जे 25 एकर शेती तुम्हाला भेटली त्याबद्दल सांगा. महाराजांची जी शेती तुम्हाला भेटली ना.
इकडे काढली की नाही महाराजने, इकडे काढली, दुसरा घेणारा कोणीच नाही. मग आमच्या आजोबाला म्हणलं, शुक्ला महादू म्हणजे बुवा तुम्ही शाळेच्या गजारात हे 25 एकर जमीन तुम्हाला दिली, तुम्ही 40 नगदी द्या आणि 2 हाका मारलो.
जी महाराजांची शेती आहे ते तुमच्याकडे आहे सध्या?
ती वाटा तोच घेतला आम्ही.
हां.
आमचे चुलते होते चार, विठ्ठल सुपळा, नारायण सुपळा, मारुती सुपळा, त्यालाही 25 25, आम्हालाही 25,
मग एकूण किती शेती होती महाराजांची?
हे 25 एकर.
हे 25 एकर महाराजांची होती आणि जी राहिलेली ती इतर भावांची होती.
हा, ते म्हणजे कारण ते अलग अलग घेल होत्या. त्या त्या म्हटलं आपला हा बरा गावखरी आहे, दोन्ही बी जवळच्या जवळ आहे, हलकं भारी आपलं मेहनतवर आहे, मेहनत करा फळ देणारा बसेल आहे.
हां. तुम्ही जे सांगत होते 3 वेळा म्हणाले तुम्हाला महाराज की माझ्यासोबत चला, त्याच्याबद्दल काही सांगा.
हा, त्याच्याबद्दल काय ते काही पूर्णात आंघोळ करताना काहीतरी देत होते, आपला उद्धार होत होता.
महाराज.
आपण या रस्त्यात राहतच होतो, आपण रस्ता सोडून महाराष्ट्राला चाललो होतो समजा, पण आपल्याला साधलं नाही ते.
म्हणजे समजून आलं नाही तुम्हाला.
आता मागून समजलं,
हां.
सगळे लोक बोंबलत, पण मग रात्री विचार केला नाही का बुवाचा शब्द मानले नाही
असं नंतर वाटलं की आपल्याला जायला पाहिजे होतं महाराजांसोबत.
बिलकुल.
मित्रांनो, हे माझे काका आहेत. यांची वाईफ म्हणजेच माझी मावशी या गावाचे सरपंच आहेत. तर यांना महाराजांबद्दल आलेला अनुभव ते आपल्यासोबत शेअर करतायत.
एकदाचा प्रसंग आहे की वियोगी महाराज संस्थानची एक आमसभा होती. त्या आमसभेसाठी सर्व सदस्य लोक या मंदिरावरती गोळा झाले. नंतर पुजाऱ्यांनी सांगितलं की आपला जो हा महाराजांच्या मंदिराचा कळसा आहे, त्या कळसावरचा जो काही लाईट आहे तो वरती लाईट आहे, तो हॅलोजन बंद होता. तर त्यांनी सांगितलं बा आता तुम्ही आलेच तर आजच्या दिवशी हॅलोजन आपला दुरुस्त करून घ्या. मग आम्ही काय केलं की एक राजू बाजोडे आमचे सदस्य आहेत, ते आणि मी, त्यांनी मला सांगितलं की आपण असं करू, तो हॅलोजन आपण दुरुस्त करू, आज वेळ आहे. मग राजू बाजोडे हे वरती चढले, ते परत कळसाच्या वरच्या टोकापर्यंत गेल्यानंतर मी खालून वरती गेलो. आम्ही वरती गेलो, लाईट गेलेली होती, लाईट नव्हती. मग म्हणून त्यांनी वरती चढून तो हॅलोजनच्या वायर चेक केल्या, तर वायर कटलेली होती. मग त्यांनी तिथं काही पेंचेस वगैरे सोबत नेलेली नव्हती. मग त्यांनी त्या वायर अशा दाताने छिलून काढल्या आणि त्याला जॉईंट वगैरे केले आणि मला म्हटले की बा तुम्ही वरती येऊन बघा ते जॉईंट वगैरे व्यवस्थित बसला की नाही. मग मी म्हटलं बा नाही, तिथूनच मी म्हणजे वरती जायला नाहीच म्हणत होतो, पण मी त्यांचे पायाचे धरून ठेवलेले होते आणि ते वरती होते एकदम शेंड्यामध्ये. मग काय झालं की ते जॉईंट वगैरे व्यवस्थित मारला, मग ते खाली उतरले. ते आधी खाली उतरले, नंतर मी उतरणारच होतो. ते गावातलेच राजूभाऊ धोरण आहे, ते आले त्या स्लॅबवरती. पण ते वरती बघता तर म्हणता का हो, अरे हा तर लाईट लागलेला आहे. म्हणजे आम्ही एकदम चकित झालो की लाईट गेलेली आहे, लाईट लागला कसा. मग आम्ही खालच्या लोकांना विचारलं का हो हे कसं काय, तुम्ही बटन वगैरे चालू केलं का? तर त्यांनी सांगितलं की नाही, आपण कोणत्या तऱ्हेचं बटन चालू केलं नाही. मग चालू केलं नाही आणि हॅलोजन लागला कसा? म्हणजे अक्षरशः लाईट होती, पण महाराजांना ते आमचं काही अपघात घडायचा नव्हता म्हणून आम्ही त्याच्यातून वाचलो. पण काय झालं, त्याच वेळेवरती गावात एक श्रीराम निंबोळकर यांच्या शेतामध्ये गजानन पाचपोड हे औत हाणत होते, शेतामध्ये काहीतरी डवरे हाणत होते. तो त्यांच्या बैलाला विजेच्या त्या जो त्याला ताण लावलेला असतो त्या ताणामध्ये करंट आलेला होता. त्या करंटचा शॉक लागून बैल त्याच वेळेस तिथं मेला. म्हणजे जे काही संकट आमच्यावरती आलं होतं त्याच समयावरती वरती राजू बाजोडे म्हणजे धनगर समाजाचेच, आणि जो बैल तिथं मेला तो गजानन पाचपोडे यांचाच. म्हणजे पहा, तर इतकं मोठं आम्ही सर्व लोक चकित झाले की हा केवढा मोठा कठीण प्रसंग होता. जर का त्या ठिकाणी राजू बाजोडे यांना शॉक लागला असता तर त्यांना आधी शॉक लागला असता, त्यांचे पाय मी पकडलेले होते, म्हणजे आम्ही जवळजवळ 71 फुटावरून खाली पडलो असतो, तर आम्ही दोघी वाचू शकलो नसतो. म्हणजे हे महाराजांचीच कृपा आहे की त्यांना या मंदिरावरती अशा तऱ्हेचा कोणत्याही तऱ्हेचा अपघात होऊ द्यायचा नव्हता. असं म्हणा की ते राजू बाजोडे वरचं जे संकट आहे ते संकट त्या बैलावरतीने गेलं आणि आम्ही त्याच्यातून सुखरूप वाचलो. हे खऱ्या अर्थाने योगी महाराजांचीच कृपा आहे.
जय वियोगी.
जय वियोगी.
वियोगी महाराज गावागावात गीता, श्रीमद भागवत आणि रामायण यांचे पारायण करू लागले. त्यांच्या कार्यक्रमाला गावोगावी लोक गर्दी करू लागले. पंचकोशीतील लोक बैलगाड्या जुंपून येऊ लागले, कारण समर्थांचे वाचन म्हणजे रसाळ अमृताची आनंदाची मेजवानी आणि प्रासादिक असायचं. हे ऐकताना प्रत्येकात ईश्वर भक्ती जागृत होत असे. त्यांची वाणी प्रभावी व सामर्थ्यवान होती. लोकांनी अंधश्रद्धा झुगारून टाकली पाहिजे, जातीवाद दूर केला पाहिजे. माणूस इथून तिथून सर्व सारखाच, देवही एकच, पण त्याला आपण वेगवेगळ्या रूपात पाहिल्या जाते. भावना, श्रद्धा, भक्ती मात्र एकच. एकच आभाळ, एकच पृथ्वी, एकच सूर्य, एकच चंद्र. धर्मही एकच, म्हणजे दया, क्षमा, शांती, प्रेम, बंधुता. समर्थ हे सारं आपल्या कथेतून, भजनातून लोकांच्या मनात रुजवत. तर मित्रांनो, अशाच एक ठिकाणी आपण जातोय जिथे महाराज भागवत कथा करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणाचं नाव आहे इसरखेड. या ठिकाणावर महाराजांनी भागवत कथा केली. इथल्या लोकांना महाराजांचा काही अनुभव आला, त्यामुळे त्यांनी महाराजांसाठी एक मंदिर किंवा आपण आश्रम असं म्हणू शकतो ते बांधलं. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आश्रम त्यांनी बांधलंय.
नमस्कार मित्रांनो, आपण इसरखेड या गावाला आलोय, जो वियोगी महाराजांचा आश्रम आहे तो बघण्यासाठी. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता सध्या जर आपण इसरखेड गावात आहे तर मग वियोगी महाराजांचा जो आश्रम आहे तो कुठे आहे? तर आपल्या थेट पाठीमागे आहे वियोगी महाराजांचा आश्रम. बघा तिथे जे आपल्याला दिसतंय भगव्या रंगाचे जे झोपडीसारखं दिसतंय तेच आहे वियोगी महाराजांचा आश्रम. इथे असं म्हटलं जातं की एक मारवाड्याचं शेत आहे, तिथे महाराज आलेले भागवत कथा करण्यासाठी. तर त्यावेळेपासून जे महाराजांचा थोडाफार जो आहे अनुभव आला इथल्या गावकऱ्यांना, आणि म्हणूनच महाराजांच्या आठवणीमध्ये या लोकांनी इथे आश्रम बांधलेला आहे. तर चला बघूया हा आश्रम कशा प्रकारे आहे आणि इथे कसं यायचं हे सगळं जे आहे ते मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकेल आणि थोडीफार माहिती पण देईल.
आश्रमाचे दर्शन करून तर झाले, आता आपल्याला जे समोर नदी दिसते ती आहे पूर्णामाई. पूर्णा नदीचे दर्शन आपल्याला होत आहे आणि तुम्ही पात्र बघा किती प्रचंड मोठे आहे या नदीचे. जेव्हा महाराज इथे भागवत करायचे, रोज सकाळी इथे महाराज पूर्णा नदीचे दर्शन घ्यायला यायचे. तर चला मित्रांनो, आपण सुद्धा पूर्णामाईचे दर्शन घेऊया. इसरखेडवरून पुन्हा वापस जाताना वडोदा नावाचं अजून एक गाव आपल्याला लागतं आणि आताच मला अशी बातमी मिळाली आहे की इथे सुद्धा वियोगी महाराजांचा एक छोटासा आश्रम बांधण्यात आला आहे. तर चला त्याचं सुद्धा आपण दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअरसुद्धा करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.